अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न बऱ्याच दिवसापासून निकाली निघालेले नाही, त्यामुळे या संघटनेने मोर्चा आयोजित केला आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2025 या दिवशी संपूर्ण अंगणवाड्या बंद राहतील असे या संघटनेने सांगितलेले आहे. अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची अनेक प्रश्न निकाली काढण्याबाबत हा मोर्चा आहे. तर या मोर्चामध्ये काय विषय असणार आहे हे तुम्ही बघा आणि हे प्रश्न, हे विषय तुमच्या जिल्ह्यात पण अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आहेत का? जर असतील तर त्यावर काय उपाययोजना सुरू आहे हे तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक या संघटनेने अमरावती जिल्ह्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आता कोणत्या संघटनेने हा मोर्चा आयोजित केलेला आहे हे महत्त्वाचं नाही, तर कोणते अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कोणकोणते प्रश्न या मोर्चामध्ये निकाली काढण्याचे ठरवलेले आहे यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभाग अमरावती यांना हे निवेदन सादर करणार आहे. त्यामध्ये कोणते विषय आहे ते आपण बघूया. अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची अनेक प्रश्न निकाली काढण्याबाबत वरील विषयाला अनुसरून अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने आपणास विनंती करण्यात येते की तालुका व जिल्हा स्तरावरील प्रश्नांवर चर्चा करून प्रश्न निकाली काढण्याकरिता संपूर्ण तालुका CDPO व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात येऊन खालील प्रश्न निकाली काढावेत असं या पत्रामध्ये दिलेलं आहे. तर यातील विषय बघा. अंगणवाडी उघडल्यावर व बंद केल्यावर GPS कॅमेऱ्याद्वारे फोटो काढून ग्रुपवर पाठवावा लागतो असा शासन निर्णय आहे का, हा विषय पहिला आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता अंगणवाडी कर्मचारी यांचे मानधन कपात करण्यात येते, हा दुसरा विषय दिलेला आहे पत्रामध्ये. तिसरा विषय बघा, अंगणवाडी रजिस्टर ठेवण्याकरिता सक्ती केल्या जाते परंतु कार्यालयाकडून रीतसर रजिस्टर पुरवले जात नाही. हा सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 2015 पासून शासनाने रजिस्टरच पुरवलेले नाही, परंतु सक्ती मात्र केल्या जाते रजिस्टर अंगणवाडीत ठेवण्याची. अंगणवाडीच्या कामाव्यतिरिक्त इतर खात्याची कामे अंगणवाडी सेविकेला देऊ नये. उदाहरणार्थ बालसंगोपन, पीक विमा, जलसंधारण, पिंक रिक्षा इत्यादी. तर हे पण अगदीच महत्त्वाचा प्रश्न आहे. पाचव्या नंबरचं बघा, अंगणवाडी कार्यकर्तीला एकूण 16 किरकोळ रजा मिळतात. नियमानुसार एका वेळेस 3 किरकोळ रजा घेता येतात, परंतु काही CDPO सदर रजा मंजूर न करता मानधन कपात करतात. तसेच किरकोळ रजेचा हा अर्ज कार्यालयात पोहोचवावा लागतो, नेऊन द्यावा लागतो, तेव्हा रजा मंजूर होतात असं त्यांचं म्हणणं आहे.
वलगाव, तालुका अमरावती या अंगणवाडीमधील नवीन मदतनीस ह्या कर्तव्यावर रुजू झाल्यावर एकूण 3 महिन्याचे मानधन त्यांना अजूनपर्यंत मिळालेले नाही व सदर बाब लक्षात आणून आता एक वर्ष झाले आहे. तसेच शनिवारी सर्व जिल्ह्यातील अंगणवाडीची वेळ सकाळची आहे, परंतु ती वेळ सकाळी 8 वाजतापासून 12 वाजेपर्यंत ठेवावी. तसेच नगर परिषद क्षेत्रामधील अंगणवाडीची वेळसुद्धा शनिवारी सकाळची ठेवावी असं यामध्ये उल्लेख आहे. तसंच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना TA DA नाही. मेळघाटसारख्या दुर्गम भागात 3 वर्षापासून त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना TA DA मिळालेला नाही. तसेच नवीन मिळालेले सिम कार्ड जे अंगणवाडी सेविकांना मिळालेले आहे ते खेडेगावात व मेळघाटात नेटवर्क नसल्याने पोषण ट्रॅकर कामात येणाऱ्या अडचणीवर उपाय काढावा असं या पत्रामध्ये आहे. मदतनीस सेविकांचे प्रमोशन व नवीन मदतनीस भरती प्रक्रिया लवकरात लवकर करावी. इंधन बिल नाही, तसेच उपलब्ध असलेले इंधन बिल 65 पैशाने पुरत नाही, खरोखर नाही पुरत, कारण की महागाई भरपूर वाढलेली आहे. आतापर्यंत एकरकमी लाभ सेवानिवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही, हा मोठा प्रश्न आहे. मेळघाटात लाभार्थींना मिळणारे अंड्याचे भाव हे चालू बाजारभावाने सीझनेबल द्यावे. मेळघाटात अंडे उकडण्यासाठी इंधन बिल मिळत नाही, हा मोठा प्रश्न आहे. मेळघाटामध्ये शासनाद्वारे आयोजित अमृत आहार योजनेमधील बिलांच्या संमतीपत्राकरिता अंगणवाडी कार्यकर्तीला वारंवार कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात. यामध्ये कार्यकर्तीचे स्वतःजवळचे पैसे खर्च होऊन सुद्धा त्यांना त्रास दिला जातो असं या पत्रामध्ये दिलेलं आहे. तसेच अंगणवाडी कामाची वेळ हे जुन्या वेळेप्रमाणे कायम ठेवावी, हा अतिशय चुकीचा प्रश्न आहे यामध्ये, कारण जुन्या वेळेप्रमाणे जर वेळ ठेवली तर मानधन वाढणारच नाही आणि शासन आपल्याला शासकीय कर्मचारी म्हणून कधीच मान्य करणार नाही कमी वेळ असला तर. तर हा अतिशय चुकीचा प्रश्न आहे. यामध्ये THR हा अतिशय निकृष्ट दर्जाचा येतो, त्या कारणाने लाभार्थी घेऊन जात नाही, त्यात सुधारणा करावी, हे पण चांगलं आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2017 पासून आरोग्य खात्याकडे वर्ग केलेली होती. सदर योजना ही आरोग्य खात्याकडेच ठेवावी, हे पण खूपच चांगलं आहे. ही योजना मातृवंदना योजना आशाकडेच असावी, कारण की अंगणवाडी ताईंना तसेच भरपूर कामं आहेत, भरपूर ट्रेनिंग आहेत. आणखी एक प्रश्न आहे, तो या पत्रामध्ये नाही आहे. ज्या अंगणवाडी सेविका 2012 पासून लागलेल्या आहे सेविका मदतनीस, त्यांना 3% वाढीप्रमाणे 10 वर्षानंतर जी 3% वाढ अंगणवाडी सेविका मदतनीस यांना लागू आहे, ते 3% वाढ जुलै 2023 पासून मिळालेली आहे. परंतु सेविकाताईंना 10 वर्ष झाल्यानंतर 3 वर्ष जुलै 2023 पर्यंत वाढ 3% वाढीचं एरियस अजूनपर्यंत मिळालेलं नाही, हे या पत्रामध्ये ॲड पाहिजे होतं. तर खरोखर खूप चांगले प्रश्न आहे आणि एक प्रश्न मला पटलेलं नाही. तर तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नक्कीच कमेंट टाका. तुमच्या जिल्ह्यात पण सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे हेच प्रश्न आहेत का, की वेगळे आणखी कोणते आहे? आणि तुमच्या ज्या वेगवेगळ्या 16-17 संघटना आहे त्या संघटना या प्रश्नांवर काय उपाय सुचवत आहे, काय मार्ग काढत आहे, हे पण कमेंटमध्ये टाका. म्हणजे हे यूट्यूबचे व्हिडिओ संपूर्ण भारतात पोहोचत असतात, तर सर्वांना ही माहिती होते, म्हणून तुम्ही कमेंट टाका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर मैत्रिणींनो तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशीच संपूर्ण भारतातील माहिती या चॅनलद्वारे मिळेल. त्यानंतर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. तोपर्यंत खरोखर तुमचे खूप खूप धन्यवाद.